आणि दुष्काळात 13वा महिना, ही पर्स बी तुटली, आता ह्याला पिन लावायची. पोरगी जायचं म्हणते कुठं, तिला पैसा पाणी नाही, काय करावं? लय अपदा उठली. चला, चला. नाही बा, नाही बा, बघ, बघ. काय करावं आता? संध्याकाळी दूध बी आणाय पैसे नाही तर एवढं दूध राहिले. हं, दो, दो. बरे बा, हो, नाही गं बाई, नाही गं, नाही गं. लय अपदा उठली, नवरा गाडीवर जाऊन बसलाय, पैसा नाही, काय नाही, काय करू? नाही, झोप, झोप, चला, झोप. काय करू? पोरगं रडून रडून झोपलं, तेवढं दूध होतं, आता तेवढंच पाजलं. आता काय उठल्यावर पाजू त्याला? टेन्शन आलं, जेवायला काय नाही.
जेवायला करणार भूक लागल्यासारखं वाटायला लागलं.
काय करू? पोरगं आता रडून रडून झोपले मधू, त्याला दूध नाही प्यायला, घरात जेवायला काही नाही. आणि मी तर कुठं आणू? बघ तिथं ती गिरणी, ती गिरणी मला मामा तुझ्या ओळखीच आहे ना मधू?
नाही, नाही.
त्यांनी बघ किती खाली असतं बघ, गिरणीच्या खाली त्याच्यात पीठ असतं, ते देतात का बघ आता पुरतं भाकरीला आपल्याला. पीठ नाही ग, पप्पा नाही, पैसे नाही तर पप्पा येतो, पप्पाकडे बी पैसे नाही तर पप्पांना फोन केला तर.
काय करायचं मम्मी आता?
बघ ग, काहीतरी करू जेवायला. हे तुला बी भूक लागली, कोण जेवलंय सांग बरं? परिस्थिती तशी आहे सगळं, पैसा नाही घरात, काय नाही.
मधू, मधू कुठं आहे?
अगं बाई, भावाला वाटतं माझा.
का टेन्शन मध्ये बसली?
नाही रे, काय नाही, काय नाही झालं, बस की.
नाही, बस बस.
बस बस. मधू, खुर्ची दे का मामाला?
नग नग, राहू दे, राहू दे.
बस, अरे कशाला आणलं इतकं खायला तू?
हे की रे.
एवढं कशाला आणलं? राहू दे, राहू दे, राहू दे, कशाला आणलं? कसं काय आला मग? कसं काय येणं केलं?
अरे येणं केलंय, आठवण आली म्हणून येणं केलं.
कसं काय आला, कसं काय?
अगं मी मित्रासंग त्याची गाडी चालली होती म्हणून मी त्या गाडीमध्ये बसून आलोय.
होय, अरे पण कशाला कामाचं खाडं बिडं करून?
नाही काय, मी आलो एवढा गाला सोडून.
लय आणलं बघ खायला, उगा इतकं पैसे खर्च केले तर बघ.
दाजी कुठे गेले तर?
दाजी गेलं गाडीवर, दाजीला यायला 8 दिवस लागतील.
बरं चालतंय, आता मित्राची गाडी जाईल माझ्या, मी आता जातो जातो गावाकड, पोरांची काळजी घेईल आणि दाजीला फोन करायला सांग तेवढा. मी जातो आता गावाकडं.
अरे जेवून गेला असता तर तेवढं स्वयंपाक करते, जेवण अरे करते रे स्वयंपाक.
नाही, नाही, मला उशीर झाला. नाही झालाय मला उशीर झाला गावाकडं.
बरं, बरं. जा जा, नीट जा.
होय, जातो जातो.
हा, नीट जा, मला फोन कर बघ.
लेकरा बाळाची काळजी घे, टेन्शन घेऊ नको. हा, मी जातो.
बस बस. भावानं एवढं खायला आणलंय, तेवढं झालं लेकरांना खायला.
काय डाळ बिळ आहे का बघते, डाळ तर डाळ भात तर बघते, डाळ बिळ आहे का काय करायला. हा? पैसे तर नव्हतं, पैसे कुठून आलं? दादा आलता जरा, त्यानंच पैसे टाकले नाही की ह्याच्यात. त्याच्यामुळेच म्हणला मला जाताना टेन्शन घेऊ नको, लेकरा बाळाची काळजी घे. त्यानं बघितलं असेल घरात काय नाही काय नाही, पैसे दिले. भावाची काळजी बोलून दाखवली नाही त्यानं. रडू डोळ्यात होऊन गेला माझा भाऊ, पैसे देऊन गेला लेकरा बाळाला. भावाशिवाय बहिणीची व्यथा कोणाला कळत नाही. मित्रांनो, बहिणीचं दुःख हे भावालाच कळणार. मी त्याला सांगितलं पण नव्हतं की माझ्या घरातली परिस्थिती कशी आहे काय आहे, पण भावानं माझ्या चेहऱ्यावरून अंदाज लावून आणि माझ्या घरातली परिस्थिती बघून त्याला समजलं की माझ्या घरात काही नाहीये, म्हणून माझा भाऊ मला पैसे देऊन गेला. सगळ्या बहिणींना असा भाऊ भेटावा.